IPL cricket सट्ट्यावर अनसिंगमध्ये छापा, आरोपींकडून 1,36,000चा मुद्देमाल जप्त. अजिंक्य भारतचे वाशिम जिल्हा चीफ ब्युरो धनंजय कपाले यांच्याकडून प्राप्त माहितीनुसार 19 एप्रिल रोजी रात्री राजस्थान रॉयल्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात क्रिकेटचा सामना सुरू होता. अनसिंग येथील सराफा लाईनमध्ये एका खोलीत मोबाईल फोनच्या सहाय्याने पैशाच्या हारजीतसाठी सट्टा लावणी सुरू होते, अशी माहिती वाशिम स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. या माहितीच्या आधारे 19 एप्रिल रोजी अनसिंग येथील सराफा लाईनमधील एका घरामध्ये सुरू असलेल्या सट्ट्यावर छापा घातला. या छाप्यामध्ये पोलिसांनी एका आरोपीला अटक केली असून त्याच्याकडून 1,36,000चा मुद्देमाल जप्त केला. राहुल दत्तात्रय निंबेकर, राहणार स्वामी समर्थनगर, अनसिंग असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार 19 एप्रिल रोजी राजस्थान रॉयल्स आणि लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध अनसिंग येथील सराफा लाईनमध्ये एका खोलीत मोबाईल फोनच्या सहाय्याने पैशाच्या हारजीतसाठी सट्टा लावणी सुरू होती. राजस्थान रॉयल्स विरुद्ध LGS या सामन्यावर लोकांकडून मोबाईलद्वारे क्रिकेट सामन्यातील प्रत्येक रन, षटकार, चौकार, विकेट यावर पैसे लावून हारजीतचा जुगार सुरू होता. मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पंचासह अनसिंग येथील सराफा लाईनमधील एका घरात छापा टाकला. तेथून मोबाईल फोन, TV संच व नगदी असा एकूण 1,36,000चा मुद्देमाल एका आरोपीकडून ताब्यात घेतला. राहुल दत्तात्रय निंबेकर, 44 वर्ष, राहणार स्वामी समर्थनगर, अनसिंग असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव आहे. सदर आरोपीवर अनसिंग पोलीस स्टेशन अनसिंग येथे महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम अन्वये कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक महाले यांचे पथकामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जाधव, माफ करा, संतोष आघाव, पोलीस हवालदार दीपक सोनवणे, आशिष बिडवे, प्रवीण शिरसाट, पोलीस नाईक प्रवीण राऊत, चालक सुनील तायडे इत्यादींचा समावेश होता.